लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात विदर्भातील सात लोकसभा मतदारसंघात उद्या मतदान होणार आहे. नागपूर जिल्ह्यातील नागपूर आणि रामटेक या दोन्ही लोकसभा मतदारसंघात तब्बल चार हजार चारशे एकोणतीस मतदान केंद्र आहेत आणि यापैकी नागपूर लोकसभा मतदारसंघात दोन हजार पासष्ट मतदान केंद्र असून रामटेकमध्ये दोन हजार तीनशे चौसष्ट मतदान केंद्र आहेत आणि या मतदान केंद्राकडे आता ईव्हीएम मशीन आणि इतर निवडणूक साहित्य घेऊन polling पार्टी रवाना होत आहे आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांनी.
लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात विदर्भातील सात लोकसभा मतदारसंघात अकरा तारखेला मतदान आहे. नागपूर जिल्ह्यात दोन लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. त्याची तयारी आपण बघू शकतो पूर्ण झालेली आहे आणि polling पार्टी ज्या आहेत त्या आपापल्या वोटिंग सेंटरकडे रवाना होत आहे. सगळं साहित्य या ठिकाणून त्यांनी घेतलेलं आहे. त्यामध्ये कंट्रोल युनिट आहे, ballet युनिट आहे, व्हीव्हीपॅटचा यावेळेस पहिल्यांदाच वापर होणार आहे, तर व्हीव्हीपॅट मशीन सुद्धा या ठिकाणी सोबत घेण्यात आलेले आहे. नागपूर जिल्ह्यात विचार केला आपण तर दोन्ही मतदारसंघ मिळून चार हजार चारशे एकोणतीस मतदान केंद्र आहेत दोन्ही लोकसभा मतदारसंघात. नागपूर लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा आहे आणि एकूण दोन हजार पासष्ट जे आहे ते मतदान केंद्र आहे. तर नाग रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार तीनशे चौसष्ट मतदारसंघ आहे. जिल्ह्यात जर आपण दोन्ही लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर चाळीस लाख एक्क्याऐंशी हजार पेक्षा जास्त मतदार आपल्या मतदानाचा हक्क अकरा तारखेला बजावणार आहे. या सगळ्या याच्यासाठी तेवीस हजार सरकारी कर्मचारी जे आहे ते तैनात करण्यात आलेले आहे. सगळे व्हिज्युअल्स आपण बघू शकतो. पोलीस कर्मचारी, कारण की प्रत्येक मतदान केंद्राची सुरक्षा जी आहे ते पोलीस कर्मचाऱ्यां त्याची जबाबदारी पोलीस कर्मचाऱ्यांकडे आहे, त्यामुळे पोलीस कर्मचारी सुद्धा या ठिकाणी तैनात केले जात आहे. त्यासोबतच ज्या polling पार्टी ज्या आहे त्यांना ईव्हीएम मशीन असो किंवा कंट्रोल युनिट, ballet युनिट संपूर्ण साहित्य देऊन ते आपापल्या मतदान केंद्राकडे रवाना होत आहे. एकूणच प्रशासन संपूर्ण सज्ज आहे. अकरा तारखेला नागपूर जिल्ह्यासह विदर्भातल्या सात लोकसभा मतदारसंघात मतदान आहे आणि तयारी पूर्ण झालेली आहे. polling पार्टी आपापल्या मतदान केंद्राकडे रवाना होत आहे. कॅमेरामॅन सुजित राठोडसह Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.
तर पहिल्या टप्प्याच्या मतदानासाठी आता सर्व सज्ज झालेत. polling पार्टी देखील आता अकरा तारखेच्या मतदानाची लगबग जी आहे ती आपण पाहू शकतो.
अकरा तारखेला लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचं मतदान आहे आणि नागपूर जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदान केंद्रावर सुरक्षेची जबाबदारी जी आहे हे सगळे पोलीस कर्मचारी या ठिकाणी सांभाळणार आपण बघू शकतो. या ठिकाणी प्रत्येक मतदान केंद्रावर जे आहे ते त्यांची किती अतिदक्षता आहे की कशा प्रकारे ते मतदान केंद्र आहे त्यानुसार पोलीस कर्मचाऱ्यांचा वाटप या ठिकाणी केला जातो. आपण ही सगळे दृश्य जे आहे ते या ठिकाणी बघू शकतो. नागपूर शहरामध्ये जे आहे जेवढे मतदान केंद्र आहे त्या मतदान केंद्रावर अशा प्रकारे पोलीस कर्मचारी जे आहे ते तैनात असणार आहे आणि त्यांची ड्युटी या ठिकाणी लावली जात आहे आणि ते सगळे कर्मचारी जे आहे ते polling पार्टी सोबत आपापल्या मतदान केंद्रात जात आहेत. कॅमेरामॅन सुजित राठोडसह Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.
तर नागपूरप्रमाणे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात देखील उद्या मतदान होणार आहे आणि यासाठी आज यवतमाळ महिला तंत्रनिकेतन महाविद्यालयामध्ये निवडणूक विभागाकडून मतपेट्यांचं वाटप करण्यात आलं. मतदान केंद्रावर एकूण अकरा हजार पंचाहत्तर कर्म कर्मचारी मतदान केंद्रावर कर्तृत्व बजावणार आहेत. सुरक्षेसाठी तीन हजार पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. लोकशाहीच्या या सोहळ्याला शासकीय वराडी मात्र आता रवाना होत आहेत आणि या ठिकाणचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विवेक गावंडे यांनी.
लोकसभा मतदारसंघाच्या मतदानासाठी निवडणूक प्रशासनासोबत जिल्हा प्रशासन सज्ज झालेलं आहे. आपण आहोत सध्या यवतमाळच्या महिला तंत्रनिकेतन परिसरामध्ये, ज्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम जी आहे मतपेटींची ती या ठिकाणी तयार करण्यात आली आणि या ठिकाणाहून मतपेटींचं जे वाटप आहे ते कर्मचाऱ्यांना या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर जिल्ह्याभरातून संपूर्ण कर्मचाऱ्यांचा फाट फौजफाटा या ठिकाणी आलेला आहे. एकूण एकवीसशे एक्क्याऐंशी मतदान केंद्रांवर एकवीसशे एक्क्याऐंशी मतपेट्या आहेत. त्यासोबतच अकरा हजार अकरा हजार पंच्याहत्तर कर्मचारी जे आहेत या निवडणुकीच्या संपूर्ण संदर्भानं तैनात करण्यात आलेले आहे आणि या निवडणूक कामी कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी बोलवण्यात आले आहे. एकूण या जिल्ह्यामध्ये एकूण आठ असे केंद्र आहेत की ज्या ठिकाणी महिला राखीव हे मतदान केंद्र ठेवण्यात आलेले आहे. त्यासोबतच व्हीव्हीपॅट ballet युनिट सोबत तीन हजार पोलीस कर्मचारी सुद्धा या संपूर्ण संदर्भानं तैनात करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की जे मतपेटे आहेत, ballet युनिट आहेत, ते सर्व व्हीव्हीपॅट मशीन, कंट्रोल युनिट सगळं या ठिकाणी ठेवण्यात आले आणि या ठिकाणाहून या संपूर्ण संदर्भाचं वाटप जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. एकूण जर पाहिलं तर या लोकशाहीच्या सोहळ्यासाठी प्रशासन जे आहे ते सज्ज झाल्याचं पाहावयास मिळत आहे. एकूण सहाशे साठ वाहनांच्या माध्यमातून त्या त्या मतदान केंद्रावर हे संपूर्ण कर्मचारी आज त्या मतदान केंद्रावर पोहोचणार आहेत. कॅमेरामॅन आकाश समोसेसह Vivek Gawande, T V nine Marathi, Yavatmal.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.